माझ्याकडे दोन ऑप्शन होते, एक तर रडायचं किंवा परत लढायचं. ज्या वेळेला MPSCचं संपूर्ण जग निद्रिस्त झालं होतं त्या एका वर्षात, त्यावेळेला मी सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह होतो. संकट हीच संधी, तर ते संकट मी माझी संधी बनवली. प्रशासनाला अशीच माणसं हवी आहेत की जी जॅक ऑफ ऑल ट्रेड असतील. जिथे मी 11वी 12वीला कॉलेजला होतो त्याच कॉलेजमध्ये माझे वडील शिपाई आहेत आणि ज्या कॉलेजमध्ये माझ्या वडिलांनी झाडू मारला आहे, ज्या कॉलेजमध्ये माझ्या वडिलांनी चहा सर्व केला आहे, त्याच कॉलेजमध्ये जेव्हा माझ्या वडिलांना आईला प्राचार्यांच्या केबिनमध्ये बसवून चहा नाश्ता सर्व करण्यात आला त्यावेळेला समाधान वाटलं आणि त्याच वेळेला वाटलं की यासाठीच केला होता अट्टहास. फर्स्ट अटेम्प्टमध्ये राज्यसेवा प्रिलिम्स अशक्य वाटते, पण जर प्रयत्न केले तर काही अशक्य नाही. It always seems impossible unless it is done.
Aditya मूळचा नाशिक जिल्ह्यातील निफाड हे त्याचं मूळ गाव आहे. आदित्यने BSc मॅथमॅटिक्समध्ये आपलं ग्रॅज्युएशन केलं आहे आणि आता Bal Vikas Adhikari गट अ म्हणून त्याची निवड झाली आहे. आदित्य.
व्यासपीठावर उपस्थित आदरणीय धर्माधिकारी सर, सर्व सिनियर फॅकल्टी मेंबर्स आणि सर्व यशवंत आणि उद्याच्या भारताचं भविष्य असलेले आणि जे येत्या काळामध्ये जीवनाच्या विविध क्षेत्रांमध्ये यशाची उत्तुंग शिखरं गाठणार आहेत असे माझे सर्व मित्रमैत्रिणींनो, आज माझी इथे सहाय्यक आयुक्त किंवा CDPO class 1 म्हणून निवड झालेली आहे. तरीसुद्धा शाळेत असताना माझी इच्छा होती की आपण शास्त्रज्ञ व्हावं, कारण आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती थोर शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब यांचा माझ्यावरती खूप प्रभाव आहे आणि एक नावाड्याचा मुलगा देशाचा राष्ट्रपती होतो, एवढा मोठा शास्त्रज्ञ होतो, ही गोष्ट मला फार प्रभावित करत होती आणि आपणही त्यांच्याप्रमाणे एक शास्त्रज्ञ व्हावं ही माझी इच्छा होती. आणि माझे मोठे बंधू, माझा दादा, त्याची इच्छा होती की आपण एक Class 1 adhikari व्हावं. पण आज जर आपण बघितलं तर माझा मोठा भाऊ हा एका बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये शास्त्रज्ञ आहे आणि मी Class 1 adhikari झालेलो आहे. आणि त्यालासुद्धा ही प्रेरणा कुठून मिळाली तर तो लहान असताना म्हणजे तिसरी चौथीत असेल कदाचित, तर मंत्री म्हणजे काहीतरी मोठं एवढं त्याला माहिती होतं, म्हणजे एवढं कळण्याइतपत तो मोठा होता. आणि त्यावेळेला वर्तमानपत्रात एक त्याने बातमी वाचली की तमिळनाडूमध्ये कुठल्या तरी शिक्षण मंत्र्यांना अटक झाली आणि अटक कोणी केली तर कलेक्टरने. मग त्यावेळेला कलेक्टर माहिती नव्हता पण मंत्री माहिती होता. तर माझ्या दादाने वडिलांना विचारलं की पप्पा, हा कलेक्टर कोण असतो की जो मंत्र्याला पण अटक करू शकतो?
मग त्यावेळेला वडिलांनी सांगितलं की कलेक्टर हा एक खूप मोठा अधिकारी असतो आणि एक खूप अवघड परीक्षा असते, त्यातून निवड होऊन आपल्याला कलेक्टर होता येतं. मग तिथून हा प्रवास सुरू झाला आणि तो जरी होऊ शकला नाही, परंतु आज मी Class 1 adhikari झालेलो आहे. तर माझ्या MPSCच्या प्रवासाची सुरुवात ही या निर्णयापासून होते की मला MPSCचा अभ्यास सुरू करायचा आहे किंवा MPSC करायचा आहे ॲज अ करिअर ऑप्शन म्हणून. ज्या वेळेला मी 11वी 12वीला होतो त्यावेळेलाच मी हा निर्णय घेतला होता. परंतु जसं तुम्हाला सांगितलं की शाळेत असताना तर मला शास्त्रज्ञ व्हायचं होतं. प्रत्येकाची आपली काहीतरी इच्छा असते, कोणाला इंजिनियर व्हायचं असतं, कोणाला डॉक्टर व्हायचं असतं, फारच धाडसी असेल तर पायलट, ॲस्ट्रॉनॉट वगैरे व्हायचं असतं. पण आपण ते पुढे ॲज अ करिअर ऑप्शन म्हणून परस्यू करतोच असं नसतं. परंतु शाळेत असताना एक गोष्ट मात्र मी निश्चित ठरवली होती. जसं तुम्हाला सांगितलं डॉक्टर APJ Abdul Kalam साहेबांचा फार प्रभाव होता, तर त्यांच्यातला सर्वात जास्त भावलेला गुण मला कुठला असेल तर तो म्हणजे देशसेवा. डॉक्टर APJ Abdul Kalam sir यांनी शेवटचा श्वास घेतला तेव्हासुद्धा ते देशसेवाच करत होते, ते विद्यार्थ्यांसमोर व्याख्यान देत होते. आणि मी त्याच वेळेला हे ठरवलं होतं की आपण जे कुठलं करिअर करायचं ती देशसेवाच असली पाहिजे. आणि 11वी 12वीमध्ये असताना मला असं वाटलं की प्रशासन हा देशसेवेचा सर्वोत्तम मार्ग आहे आणि प्रशासनामध्ये जाण्यासाठी MPSC किंवा UPSC सारख्या स्पर्धा परीक्षा आपल्याला पार करावे लागतात. आणि माझं जे अकॅडमिक बॅकग्राऊंड होतं शाळेपासून ते फार स्ट्रॉंग होतं, मी वर्गात टॉपर असायचो आणि त्यामुळे मी हा विचार केला की जी गोष्ट माझी स्ट्रेंथ आहे त्याच्यातच आपण आपलं करिअर करावं. म्हणजे सर पण नेहमी सांगतात की तुम्हाला जे येतं त्याच्यावर आपल्या आयुष्याची इमारत उभी करा, जे येत नाही त्या वाट्याला जाऊ नका. तर मी सुद्धा त्यावेळेला तेच केलं. हा निर्णय घेतला की आपण MPSC करायचं आणि MPSCसाठी जी मिनिमम एलिजिबिलिटी होती ती असते की आपल्याकडे डिग्री असायला हवी. मग मी विचार केला की जर मी इंजिनिअरिंग केलं तर डिग्री मिळायला 4 वर्ष लागतील, मेडिकलकडे गेलो तर ते 5-6 वर्ष लागतील, लॉ केलं तर आणखी 5 वर्ष लागतील. त्यापेक्षा जर BScला ॲडमिशन घेतलं तर 3च वर्षात माझ्याकडे डिग्री येते आणि मी MPSCसाठी इलिजिबल होतो आहे. त्या एका कारणासाठी मी BScला ॲडमिशन घेतलं. मला पुण्यात BScला ॲडमिशन घ्यायचं होतं, पुण्यात येऊन MPSCचा अभ्यास करायचा होता. पण त्याच वेळेला माझा दादा हा देखील बाहेर शिक्षणासाठी होता आणि मग आम्हाला दोघांनाही बाहेर राहून शिक्षण घेणं शक्य नव्हतं. मग त्यामुळे मी नाशिकमध्येच KTHM college Nashik इथे BScसाठी ॲडमिशन घेतलं आणि पिंपळगाववरून रोज येऊन जाऊन मी कॉलेजला करू लागलो फर्स्ट इयरला.
ठरवलं होतं की MPSCचा अभ्यास करायचा, खूप अभ्यास करायचा. पण ज्या वेळेला ॲक्च्युली माझं कॉलेज आणि येणं जाणं सुरू झालं तर रोजच्या त्या प्रवासामध्ये आणि लेक्चर्समध्ये एवढा वेळ जाऊ लागला की मला अभ्यासाला असं सेल्फ स्टडीसाठी वेळच मिळत नव्हता. मग काही एक 15 एक दिवसात मी फार अस्वस्थ झालो की म्हटलं अरे आपल्याला MPSC करायचं आहे, पुण्यामध्ये जे MPSC करताय आपण तर ऐकतो 12-12 तास अभ्यास करावा लागतो आणि मला तरी तर सेल्फ स्टडीसाठी वेळच मिळत नाही आहे, मग आपण कसे अधिकारी होणार? त्यावेळेला मी शांतपणे जरा एक दिवस बसलो आणि माझ्या वेळेचं योग्य नियोजन केलं आणि अक्षरशः माझ्या दिवसभरातील एक एक मिनिट मी कारणी लावण्याचा प्रयत्न केला, एका एका मिनिटाचं नियोजन करायला सुरुवात केली आणि तेव्हा कुठं मला 3.5-4 तासांचा सेल्फ स्टडीसाठी वेळ मिळू लागला आणि तो अभ्यास मी सुरू केला. फर्स्ट इयरचं माझं टार्गेट एवढंच होतं की आपण 5वी ते 10वीची स्टेट बोर्डची पुस्तकं वाचून संपवूयात आणि त्याच्या नोट्स काढून रेडी करूयात. आणि ते काम, कारण नवीन नवीन जोश होता, मी एवढ्या चिकाटीनं केलं होतं, एवढ्या चांगल्या पद्धतीने केलं होतं, म्हणजे स्वतःची स्तुती म्हणून सांगत नाही, पण 2017 साली मी त्या काढलेल्या स्टेट बोर्डच्या नोट्स 2021-22ला ज्यावेळेला मी परीक्षा दिली त्यावेळेलासुद्धा मला उपयोगात आल्या. तर मग अशा पद्धतीने माझं फर्स्ट इयर संपवलं. सेकंड इयरला गेलो, त्यावेळेला मी हॉस्टेलला शिफ्ट झालो नाशिकला. त्याच वेळेला माझ्यातला शास्त्रज्ञ पुन्हा डोकं वर काढू लागला. मला परत वाटू लागलं की आपण संशोधन करावं, म्हणजे MScला ॲडमिशन घ्यावं, MScच्या एंट्रन्सची तयारी करावी, जॅम नावाची एक्झाम असते. त्या दृष्टीने अभ्यास सुरू केला. MPSCचा अभ्यास बऱ्यापैकी मागं पडला, असे एक 7-8 महिने गेले, पण क्लॅरिटी येत नव्हती, म्हणजे अधिकारीसुद्धा गप्पा बसून देत नव्हता. मग म्हटलं की हे काय कन्फ्युजन आहे, क्लिअर केलं पाहिजे ना. मग मी अनेक माझ्या प्राध्यापकांसोबत बोललो आणि मी पण खूप विचार केला, चिंतन केलं. मग माझ्या लक्षात आलं की माझं असं कुठलं क्षेत्रच नाही आहे का, कारण BScला पण होतो तर मी अभ्यासात तर तिथे पुढे होतोच, वर्गात मी टॉपर होतो, मी एंट्रन्सची तयारी करत होतो, सुरू केली होती, MPSCचा अभ्यास पण फर्स्ट इयरला केलाच, मी NSSमध्ये पण होतो. गांधीजींची 150वी जयंती झाली त्यावेळेला भारत सरकारद्वारे आयोजित एका स्पर्धेमध्ये मी माझ्या कॉलेजचं पथनाट्य बसून सादर पण केलं, मी वक्तृत्वात पण होतो आणि सगळ्याच क्षेत्रांमध्ये होतो. मग मी म्हटलं की माझं असं कुठलं क्षेत्रच नाही आहे का, म्हणजे मी फार कन्फ्यूज आहे असं मला वाटायला लागलं. म्हणजे आता सांगताना असं वाटतं की हा माझा ॲडव्हान्टेज आहे, पण त्यावेळेला ॲडव्हान्टेज म्हणून नव्हतं किंवा मी मोटिवेट होत नव्हतो हे सगळं विचार करून. तर मला असं वाटायचं की मी कन्फ्यूज आहे खूप जास्त. मग मी म्हटलं ठीक आहे, आपण थोडंसं मागं जाऊन विचार करूया आणखी. शाळेतले दिवस आठवले, तेव्हा काय होतं, तेव्हा पण हेच होतं, वक्तृत्वात पण होतो, वर्गात टॉपर पण होतो, निबंधात पण होतो, एकपात्री नाटकात पण होतो, विज्ञान प्रदर्शनात पण होतो आणि माझ्यात नेतृत्व कौशल्य पण होते. कारण 5वी ते 10वी 6 वर्ष मी एका शाळेत होतो, त्यात 5 वर्ष मी क्लास मॉनिटर होतो.
त्याच्यामुळे मी आणखी कन्फ्यूज झालो की हे कन्फ्युजन शाळेपासून आपल्यासोबत आहे. याच चिंतनाच्या अवस्थेत असताना इंग्लिशमधला एक छान शब्दप्रयोग, एक फ्रेज माझ्या वाचनात आली, ती म्हणजे जॅक ऑफ ऑल ट्रेड. म्हणजे जी गोष्ट मी कन्फ्युजन समजत होतो तो माझा ॲडव्हान्टेज आहे. आणि मग माझ्या लक्षात आलं की प्रशासनाला अशीच माणसं हवी आहेत की जी जॅक ऑफ ऑल ट्रेड असतील, जी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ज्यांचा अनुभव असेल, ज्यांना आवड असेल. मग जसा लख्ख प्रकाश पडावा असा माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला आणि मी ठरवलं की आपल्याला MPSCचाच अभ्यास करायचा आहे आणि प्रशासनातच Class 1 adhikari म्हणून यायचं आहे. त्यातही MPSCच का, कारण सुरुवात ज्या वेळेला मी केली होती फर्स्ट इयरला, तर मला असं वाटलेलं की MPSC सोपी असेल UPSCपेक्षा, तर आपण एका वर्षामध्ये MPSC qualify करूया आणि मग UPSCचा अभ्यास करूया. म्हणजे सर नेहमी सांगतात तसं की MPSC म्हणजे 5वी आणि UPSC म्हणजे 12वी, असं अजिबात नाही आहे. पण त्यावेळेला ते मला माहिती नव्हतं ना, म्हणून मी MPSCचा अभ्यास सुरू केला त्यावेळेस. मग थर्ड इयरला गेलो, पूर्ण क्लॅरिटी होती, MPSCचाच अभ्यास करायचा आहे. सुरू केला अभ्यास. BScचा मिनिमम जेवढा गरजेचा आहे तेवढा अभ्यास मी करत होतो. BSc मॅथमॅटिक्सला मी ॲडमिशन घेतलं होतं. पण त्या एक वर्षामध्ये थर्ड इयरला मी भरपूर अभ्यास केला, पण एक गोष्टीची उणीव मला मागे वळून बघताना नेहमी जाणवते, ती म्हणजे मला कोणी मेंटॉर नव्हता, 1 to 1 guide करायला कोणी असं नव्हतं मला. जे ओपन सोर्सेस असतील, यूट्यूब असेल, त्यामधले टॉपर स्टॉक असतील किंवा पेपरमध्ये जे MPSCच्या संदर्भातली कात्रणं येतात, इथून मी सगळी माझी माहिती गोळा करत होतो. बुकलिस्टसुद्धा जे वेगवेगळे टॉपर्स सांगतायत त्यातले जे कॉमन पुस्तकं मला वाटत आहेत ते मी फॉलो करत होतो. पण 1 to 1 मला असं कोणी गाईड करायला तोपर्यंत नव्हतं. आणि आज मागे वळून बघताना असं वाटतं की जर त्यावेळेस मला कोणी मेंटॉर असता तर कदाचित मी 2021च्या ॲडमधूनच सिलेक्ट झालो असतो. तर असं माझं थर्ड इयर गेलं. पण थर्ड इयरचं एक समाधान आहे की लक्ष्मीकांत पॉलिटी हे पुस्तक मी 2-3 वेळेला वाचून काढलं आणि रोजचा न्यूजपेपरमधली इंग्लिश न्यूजपेपरमधली व्होकॅबलरी ह्या गोष्टी मी सिन्सिअरली रोज फॉलो केल्या. त्यानंतर माझं थर्ड इयर संपायला आलं होतं, फक्त थर्ड इयरची एक्झाम तेवढी बाकी होती आणि त्याच वेळेला आपल्याला माहिती आहे की कोविड लॉकडाऊन सुरू झालं. खरं म्हणजे मी हॉस्टेलला असताना फार वैतागलो होतो आणि त्याचे दोन कारणं होते. एक म्हणजे मेसचं जेवण आणि दुसरं म्हणजे की अभ्यासाला अशी प्रॉपर जागा मला नव्हती. लायब्ररीमध्ये रिझर्व सीट्स सिस्टीम तिथं नव्हती. रूममध्ये बसलो तर डिस्टर्ब व्हायचो. तर बऱ्याचदा मी आमच्या KTHM college, त्याची इमारत फार मोठी आहे, तर कुठल्या तरी कानाकोपऱ्यातल्या एका क्लासरूममध्ये जाऊन बसायचो, एकटाच अभ्यास करत बसायचो. पण तरी एक स्टॅबिलिटी नव्हती मला. मग मी विचार करायचो की जर मला घरी अभ्यास करायला मिळाला, घरचं जेवण भेटेल आणि डिस्टर्ब करायला पण कोणी नसणार आहे, तर मी देवाकडे सारखं मागायचो की मला घरी बसून अभ्यास करायचा आहे. पण सर खरंच सांगतो की काहीतरी मिसकम्युनिकेशन झालं, हे फक्त मी माझ्या स्वतःसाठीच मागितलं होतं. पण दुर्दैवानं ते एक वर्ष सगळेच घरी बसले.
आणि मग घरी गेलो, घरी व्यवस्थित अभ्यास सुरू केला आणि खऱ्या अर्थाने फुल टाईम MPSC करायला सुरुवात केली. त्याच काळात मला माझा मेंटॉर पण भेटला, नकुल पोळेकर सर आहेत, माझ्या भावाच्या मित्राचे ते मित्र आहेत आणि माझा त्यांच्याशी काही थेट संपर्क कधी नव्हता, पण पहिल्यांदा ज्यावेळेला मी त्यांना फोन केला त्यांनी मला 1-1.5 तास गायडन्स केलं आणि आमचं ट्युनिंग एवढं छान जमलं की त्याच्यानंतरसुद्धा बऱ्याचदा असे एक एक तासाचे अनेक आमचे कॉल झाले. त्यांनी मला अगदी इंटरव्ह्यूच्या टप्प्यापर्यंत मेंटॉरशिप दिली. तर ती उणीव माझी त्या एका वर्षामध्ये कमी झाली. त्यानंतर त्या एका वर्षामध्ये मी खूप अभ्यास केला. म्हणजे स्वामी विवेकानंदांचा खूप प्रभाव आहे माझ्यावरती आणि त्यांचं एक कोट आहे, स्वामी विवेकानंद म्हणतात की take up one idea, make that one idea your life, think of it, dream of it, live on that idea and leave any other idea alone, this is the way to success. तर हीच गोष्ट मी त्यावेळेला हेरली आणि फक्त एकच टार्गेट माझ्यासमोर ठेवलं, तो म्हणजे MPSCचा सिलेबस, MPSCचा अभ्यास. बाकी सर्व गोष्टी मी पूर्णपणे कट ऑफ झालो होतो बाह्य जगापासून. आणि कदाचित हेच कारण असेल की ज्या वेळेला MPSCचं संपूर्ण जग निद्रिस्त झालं होतं त्या एका वर्षात, त्यावेळेला मी सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह होतो. आणि माझा सकाळचा दिवस हा 6 वाजता माझा अभ्यास सुरू व्हायचा आणि 6 वाजता अभ्यास सुरू करण्यासाठी मी 5:50ला माझ्या स्टडी टेबलवरती असायचो. माझ्या घराच्या वरती एक रूम आहे, तिथं मी अभ्यास करायचो. 5:50ला मी माझ्या स्टडी टेबलवरती असायचो. पहिले 2-3 मिनटं मी माझी टू do list जी तयार केलेली असणार आहे ती एकदा ओव्हरलुक करायचो आणि त्यानंतर मी 5 मिनटं विपश्यना करायचो. SN Goenka गुरुजी यांचं एक विपश्यनेचं रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे, ते मी करायचो आणि त्यानंतर डॉट 6 वाजता माझा अभ्यास सुरू व्हायचा. ते रात्री 10-11 वाजेपर्यंत मी वरतीच असायचो. असा एक अभ्यास सुरू केला. माझे वडील नेहमी म्हणतात संकट हीच संधी, तर ते संकट मी माझी संधी बनवली. आणि कुठेतरी ऐकलं आहे की यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःला एका खोलीत बंद करून घ्या आणि त्याची चावी फेकून द्या. ते एक वर्षभर मी ते फॉलो केलं असं म्हटलं तरी चालेल. त्याच्यानंतर मी जरी खूप जास्त अभ्यास करत होतो तरी मला हे व्हॅलिडेट करायचं होतं की मी जो अभ्यास करतोय तो पुरेसा आहे का. मग मी ठरवलं की आता आपण पुण्यात गेलं पाहिजे. मग 14 ऑगस्ट 2021 या दिवशी मी पुण्यात आलो आणि पुण्यात येऊन अभ्यास सुरू केला. चाणक्याच्याच आपल्या लायब्ररीमध्ये खाली मी अभ्यास करत होतो. 14 ऑगस्टला मी पुण्यात आलो आणि ऑक्टोंबरच्या फर्स्ट वीकमध्ये MPSCची जाहिरात आली. म्हणजे साधारण 1.5 महिन्यामध्ये MPSCची जाहिरात आली आणि तिथून पुढे 90 दिवसानंतर MPSCची प्रिलिम्स होती.
आता अर्थातच कोविडनंतर इथे आलो होतो, खूप दिवसांनी एवढे सारी माणसं सोबत बघितली, तर माझाही खूप छान ग्रुप तयार झाला होता. मग दुपारी जेवायला सोबत, चहाला सोबत, दिवसातला बराच वेळ मग त्यांच्यासोबत जायचा. पण ज्यावेळेला MPSCची ॲड आली, तारीख डिक्लेअर झाली, मी माझं 90 दिवसांचं शेड्यूल तयार केलं आणि ते फॉलो करायला सुरुवात केली. पण पहिल्या काही दिवसातच मी पुन्हा खूप जास्त अस्वस्थ झालो, टेन्शनमध्ये आलो, कारण जे रोजचे टार्गेट्स मी ठरवलेले होते ते अचीव होत नव्हते, कारण माझा टाईमपास बराच व्हायचा. मी पुन्हा विचार केला आणि थोडासा धाडसी निर्णय घेतला की म्हटलं हे सगळं आपल्याला पुन्हा कट ऑफ करावं लागणार आहे. मी माझ्या जेवणाच्या वेळा बदलल्या, चहाची वेळ बदलली. म्हणजे तुमच्यातल्या कोणी जर मला त्या काळात बघितलं असेल, अभ्यासाच्या काळात, तर मला बऱ्याच जणांनी एकटं जेवताना बघितलं असेल, चहाला एकटं जाताना बघितलं असेल, तर त्याचं कारण ते होतं. बऱ्याचदा मी लायब्ररीमधून बाहेर पडायचो तर कानात इयरफोन्स टाकलेले असायचे, तर कधी त्याच्यावर गाणे सुरू असायचे, कधी कुठलं लेक्चर वगैरे असायचं आणि कधी कधी तर काहीच नसायचं, पण तरी इयरफोन्स कानात असायचे, कारण अननेसेसरी मला कोणाशी बोलायचं नव्हतं त्यावेळेस. पण ऑलरेडी वाचून डोक्याचा एवढा भुगा झालेला असायचा की आणखी कोणाशी बोलावं अशी त्यावेळेला इच्छा नसायची. मग असं मी 90 दिवस फार अभ्यास केला. रात्री 2पर्यंत मी इथे लायब्ररीमध्ये असायचो. आणि त्या काळातली एक आठवण सांगतो की आपल्याला असतं ना की अभ्यास करताना कंटाळा आला की आपण काहीतरी विरंगुळा शोधतो. मग आपण यूट्यूबवरती बघतो किंवा आताच्या काळात इन्स्टावरती रील्स बघतो. आणि ते बघत असताना जर तुम्ही ठरवलं की 10 मिनटं मला ते बघायचं आहे, 10 मिनटं संपल्यावर पण वाटतं की आणखी 5 मिनटं जरा वाढवून घ्यावीत. जसं मी स्वतःला विरंगुळा ठेवला होता की दुपारच्या वेळेत जेवण झाल्यावर झोप येते, झोप यायला लागली की एक 10-15 मिनटं झोपायचं, परत उठून विरंगुळा काय तर MCQ solve करायचे. आणि मी ठरवायचो की 20 MCQ सोडवायचे, ठीक आहे. पण मी वाचून वाचून एवढं वैतागलेलो असायचो की ते 20 संपल्यावर पण मला वाटायचं की आणखी 10 सोडू. म्हणजे वाचन सोडून आणखी काही करायला आवडायचं. म्हणजे ते विरंगुळा पण असा होता की त्यातून मला काहीतरी प्रोडक्टिव्ह गोष्टी भेटत होत्या. असं माझं प्रिलिम्सपर्यंतचा प्रवास झाला. प्रिलिम्सच्या काळामध्ये बऱ्याचदा भीती पण वाटायची, कारण मी विचार करायचो की ऑलरेडी ज्यांची प्रिलिम्स क्वालिफाय झाली, ज्यांनी मेन्स दिली आहे, एवढंच नाही जे इंटरव्ह्यूपर्यंत जाऊन आलेत आणि एवढंच नाही जे सिलेक्ट झालेत ते सुद्धा परत प्रिलिम्सला असतात, आणि आपल्याला लाखातून काही हजारामध्ये यायचं आहे आणि हे सगळे मिळूनच हजार असतील, 7-8 हजार असतील, मग आपला नंबर कसा लागणार प्रिलिम्समध्ये? याची भीती नेहमी वाटायची. पण भीती वाटल्यावरती अभ्यास बंद नाही केला, अभ्यास कधी पण वाढवलाच मी.
तर आणि या काळामध्ये नेल्सन मंडेला यांचे एक कोट माझ्या स्टडी टेबलवरती होतं, ते मला नेहमी ऊर्जा द्यायचं. नेल्सन मंडेला म्हणतात की it always seems impossible unless it is done. म्हणजे फर्स्ट अटेम्प्टमध्ये राज्यसेवा प्रिलिम्स अशक्य वाटते, पण जर प्रयत्न केले तर काही अशक्य नाही आहे. मग फर्स्ट अटेम्प्टमध्ये माझी राज्यसेवा प्रिलिम्स क्लिअर झाली. त्यानंतर महिनाभरातच कंबाईनची प्रिलिम्स होती. ती फक्त मित्रांच्या आग्रहाखातर मी ती प्रिलिम्स दिली, कारण माझी कंबाईनमधून पोस्ट घेण्याची अजिबात इच्छा नव्हती त्यावेळेस. पण नंतर जेव्हा राज्यसेवा मेन्स फेल झालो त्यावेळेला तीच प्रिलिम्स मला नंतर कामं आली. मग मी 2021च्या मेन्समध्ये मला स्कोअर फार कमी होता, 350च माझा स्कोअर होता. मग त्यावेळेला आता अर्चनाताई तुम्हाला सांगेलच की पहिली प्रिलिम्स ती ज्यावेळेला फेल झाली तर 3 दिवस तिने फोन बंद करून ती बसली होती. माझ्याकडे पण तो ऑप्शन होता, माझ्याकडे 2 ऑप्शन होते, एक तर रडायचं किंवा परत लढायचं. कारण त्याच्यानंतर 45 दिवसामध्ये कंबाईनची मेन्स होती. मग मी सेकंड ऑप्शन निवडला, म्हटलं आपण परत लढूयात. आणि 45 दिवस प्रचंड अभ्यास केला. मी सकाळी 8-9 वाजता लायब्ररीत आलेलो असायचो, तर रात्री 3पर्यंत लायब्ररीमध्येच असायचो. 3 ते 5 रीडिंगमध्येच डोकं ठेवून झोपायचो. 5 वाजता रूमवर जाऊन 2 तास झोपायचो आणि परत सकाळी लायब्ररीत यायचो. असं मी ते एक 45 दिवस फॉलो केलं. आणि त्याच्यानंतर STI आणि ASOचा पेपर दिला आणि तारीख असेल साधारणतः 4-5 ऑगस्ट, त्या दिवशी आन्सर की आली. 4-5 ऑगस्ट 2022ची गोष्ट असेल. आन्सर कीमध्ये मार्क्स चेक केले आणि हे कन्फर्म झालं की मला STI आणि ASO दोन्ही पोस्ट मिळतात. म्हणजे तारीख पुन्हा एकदा लक्षात आणून देतो की 14 ऑगस्ट 2021ला मी पुण्यात आलो होतो आणि त्याच्यानंतर विदिन 1 इयर माझ्या 2 पोस्ट मी कन्फर्म केलेल्या होत्या. त्याच्यानंतर पुन्हा माझं स्वप्न होतं की क्लास 1 व्हायचं. मग राज्यसेवा प्रिलिम्स दिली, पुन्हा rajyaseva Mains दिली, पुन्हा खूप अभ्यास केला, इंटरव्ह्यू झाला. इंटरव्ह्यूमध्ये अगेन वर्षभर ते सगळं चाललं, इंटरव्ह्यू झाला नाही लवकर, पेशन्स ठेवले आणि फायनली आता Class 1 adhikari म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. आणि सिलेक्शन झाल्यानंतर माझ्या कॉलेजने मला माझ्या आईवडिलांना सत्कारासाठी बोलवलं, जिथे मी 11वी 12वीला कॉलेजला होतो, KKW college Pimpalgaon Baswant. त्याच कॉलेजमध्ये माझे वडील शिपाई आहेत आणि ज्या कॉलेजमध्ये माझ्या वडिलांनी झाडू मारला आहे, ज्या कॉलेजमध्ये माझ्या वडिलांनी चहा सर्व केला आहे, त्याच कॉलेजमध्ये जेव्हा माझ्या वडिलांना आईला प्राचार्यांच्या केबिनमध्ये बसवून चहा नाश्ता सर्व करण्यात आला त्यावेळेला समाधान वाटलं आणि त्याच वेळेला वाटलं की यासाठीच केला होता अट्टहास.
तर असा हा सगळा माझा प्रवास राहिलेला आहे. या प्रवासात वेळोवेळी सरांचं, चाणक्य मंडळचं मला मार्गदर्शन लाभलं. एक नेहमी प्रश्न असतो की ग्रॅज्युएशन आम्ही करतो आहोत आणि ग्रॅज्युएशनच्या काळामध्ये आम्ही कशा पद्धतीने प्रिपरेशन करायला हवी. तर मी एक सांगेल की तुम्ही MPSCचा अभ्यास जरूर करा. त्याच्यासाठी तुम्हाला खूप सारे सोर्सेस अवेलेबल आहे की काय अभ्यास केला पाहिजे MPSCचा. पण त्याच्यासोबत आणखी काही गोष्टी मला सांगायच्यात ज्या मी केल्या, की रोज न्यूजपेपर रीड करा, मराठी न्यूजपेपर वाचा, इंग्लिश वाचा. तुमचं जर इंग्लिश ॲव्हरेज असेल तर इंग्लिश व्होकॅबलरी इम्प्रूव्ह करण्यासाठी जे मी 3 वर्ष फॉलो केलं की मी रोज इंग्लिश न्यूजपेपरमधलं एक आर्टिकल वाचायचो, त्यातले जे नवीन शब्द आहे त्या शब्दांचे अर्थ शोधायचो आणि ते पाठ करायचो. हे 3 वर्ष मी रोज फॉलो केलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही कुठल्या को करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये सुद्धा पार्टिसिपेट करू शकता. मी NSSमध्ये पार्टिसिपेट केलं होतं, ते तुम्ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अवांतर वाचन. मला शाळेत असल्यापासून अवांतर वाचनाची सवय आहे. आयडियर किंवा डॉक्टर APJ Abdul कलामांचं अग्निपंख, आनंद यादवांचे आत्मचरित्र, झोंबीपासून काचवेलपर्यंत, बुलेट फॉर बुलेट, अशा अनेक पुस्तकं मी शाळेत असल्यापासून वाचत आलेलो आहे आणि त्याचा फायदा मला आत्तापर्यंत होतो आहे. न्यूजपेपर वाचनाचा एक छोटासा मला जो झालेला फायदा आहे तो सांगतो की मी थर्ड इयरला असताना क्विज कॉम्पिटिशनसाठी माझं युनिव्हर्सिटी लेवलला सिलेक्शन झालं होतं. तर तिथे युनिव्हर्सिटीमध्ये गेल्यानंतर एक अशीच प्रोजेक्टर स्क्रीन होती आणि आम्ही सर्व विद्यार्थी समोर बसलेलो होतो. स्क्रीनवरती एक प्रश्न यायचा किंवा एखादा फोटो यायचा आणि एक ब्लँक पेपर आमच्या हातात होता, त्याच्यावरती आम्हाला लिहायचं होतं की तो फोटो कशाचा आहे. एका प्राचीन उत्खनन स्थळाचा फोटो आला. बघितल्या क्षणी मला समजलं की हा नालंदा विद्यापीठाचा फोटो आहे. आता बऱ्याचदा MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा कदाचित ओळखता येणार नाही. मी तर त्यावेळेला अभ्यास सुरू पण केला नव्हता, पण कुठेतरी पेपरमध्ये कदाचित तो फोटो बघितला असेल, नालंदा विद्यापीठाची बातमी वाचली असेल, ते माझ्या मेमरीमध्ये होतं आणि ते मला त्यावेळेला कामी आलं. म्हणजे न्यूजपेपर रीडिंग आपल्याला कुठल्याही क्षणी उपयोगात येऊ शकतं. आणि एक शेवटचा फॉर्म्युला फक्त सांगतो की MPSCचा अभ्यास करताना कन्सिस्टन्सी हा बऱ्याच जणांचा एक इश्यू असतो की कन्सिस्टन्सी आमची राहत नाही आहे. तर माझा एक फॉर्म्युला होता जो खरं म्हणजे चंद्रकांत दळवी सरांचा प्रशासनातला फॉर्म्युला आहे, झिरो पेंडन्सी डेली डिस्पोजल. तर तो फॉर्म्युला मी माझा अभ्यास करताना लागू केला होता की माझी जी टू do list आहे त्याचं डेली डिस्पोजल करायचं, रोजच्या रोज ती पूर्ण करायची. आणि ही मला जी सवय होती ती अगदी मी लहान असल्यापासूनची माझी सवय होती, कारण मला जेव्हापासून आठवतं तेव्हापासून मी 12वीला जाईपर्यंत आमच्या घरात एक शिस्त होती की रोज संध्याकाळी 7 ते 9 हा आमचा अभ्यासाचा वेळ असायचा.
म्हणजे साधारणतः 8-10 वर्ष हा नियम आमच्याकडे कन्सिस्टंटली पाळला गेला. आणि कन्सिस्टन्सी म्हटल्यानंतर याच्यापेक्षा मोठं उदाहरण मला आठवत नाही आणि त्याच्यामुळे मला ती सवय होती आणि हा नियम मी माझ्या रोजच्या अभ्यासामध्ये लागू केला. यानंतर तुम्हाला सर्वांनाच तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि चाणक्य मंडलने आज मला इथे बोलावलं, माझं अभिनंदन केलं, बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो. Thank you.